नमस्कार अंगणवाडी ताईंनो ताईंनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ताईंनो, तुम्हाला तर माहितीच आहे, सतरा स स सप्टेंबरपासून ते सोळा ऑक ऑक ऑक्टोबरपर्यंत आपल्याला जे काही पोषण अभियान महा पोषण अभियान याच्यामध्ये आपल्या एंट्र्या कर करायच्या आहेत. डे रोजच्या आपल्याला पाच एंट्र्या करायच्या आहेत. तर आजचा आपण प पंचवीस सप्टेंबरच्या आपण एंट्र्या बघणार आपण कशा करू शकतो. तर सर्वात पहिले तुम्हाला ब्राउझरवरती या गुगलवरती येऊन तुम्हाला पोषण अभियान असं टाईप करायचे. तर पहिली वेबसाईट येईल, त्याला ओ ओपन करायचं आणि तुमच्या इथं काय करायचं, तुम्हाला इथं तुमचा I D आणि पासवर्ड तुम्हाला टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. तर चला, मी माझा इथं I D password टाकून लॉग इन करून घेतो. ओके, तर तुम्हाला तुमचा I D password टाकून इथं लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आपण इथं आता I D password टाकून लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर ताईंना तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर आजचे जे काही एंट्री आहेत त्या आपल्या आहेत जे काय जीवनशैली आणि मोठा जे काय मोटापा संरक्षण याच्या रिलेटेड आपल्याला आजच्या डाटा एंटर करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं, इथं थीमवरती जायचं आहे. ओके, थीमवरती गेल्यानंतर ताईंना तुम्हाला जे काही एक ऑप्शन भेटेल बघा, ओके, ॲड्रेसिंग ऑप्सी ऑप्सिटी. ओके, याच्यावर तुम्हाला काय करायचं, याच्यावरती क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर त्यांना तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस भेटेल. नंतर ब्लॉकमध्ये येऊन ए डब्ल्यू सी सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला जे तुमची अंगणवाडी आहे ना, ओके त्यांना ती तुम्हाला त्या कोणत्या याची ती तुम्हाला ती सिलेक्ट करून घ्यायची. चला, मी ती सिलेक्ट करून घेतो. ओके, घेतल्यानंतर तुम्हाला इथे डेट टाकायची. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला चार डेट जे काय जे जे काय बघायला भेटतात. ओके, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. तर आपल्याला पंचवीसची टाकायची, आपल्याला पंचवीस सप्टेंबरची. तर तुम्ही याच्या मागचे चार पण तुम्ही टाकू शकता तुमचं राहिले असेल तर. ओके, मी प पंचवीस सप्टेंबरवर क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर ताईंनो आपली इथं सॉरी ॲक्टिव्हिटी राहिली आहे. ॲक्टिव्हिटीमध्ये क्लिक करायचं आहे, मेन म्हणजे ॲक्टिव्हिटी. तर या ॲक्टिव्हिटीमधून सर्वात पहिल्यांदा आपल्या इथं अशा प्रकारच्या बघायला भेटतं. तर आपण इथून तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तिथे एक बघायला भेटेल बघा, सॉरी इथं एक मिनिट हा. ओके, तर तुम्हाला इथे एक ॲक्टिव्हिटी बघायला भेटते बघा, ती म्हणजे ई. ओके, ही ॲक्टिव्हिटी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ही सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्यानंतर ना आज खाली कराय क्लिक करायचं आणि तुम्हाला इथं तुमची डिटेल भरून घ्यायची. चला तर मी इथं आता आमची डिटेल भरून घेतो. तुम्हाला किती चिल्ड्रन आले ते किती हे आलं तर तुम्हाला इथं सिलेक्ट करून घे घेऊन तुम्हाला इथं भ भरायचं आहे जे काय ते पदशीर. ओके, चला मी इथं भरून घेतो. भरल्यानंतर त्यांना तुम्हाला काय करायचं आहे, इथं फोटो अपलोड करणे गरजेचं आहे. याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बऱ्याचशा महिलांकडे इथं कार्यक्रमाचे फोटो नसतात, तर तुम्हाला काय करायचं, जे काय दुसऱ्यांच्या कार्यक्रमाचे काय फोटो आले ते पण तुम्ही इथं जे काय आहे अपलोड करू शकता. ओके, तर याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही अपलोड करू शकता. तर चला मी इथे फोटो अपलोड करून घेतो माझ्याकडे आता. ओके, तिथं बघतो मी फोटो अपलोड करून घेतो. ओके, इथं अपलोड केल्यानंतर ना ताईंना तुम्हाला इथं सबमिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर जे काही तुमची जी काही डाटा एंट्री आजची आहे ती इथं सक्सेसफुली सबमिट होईल. ओके, सबमिट झाल्यानंतर तुम्हाला मी आता डायरेक्ट इथं ॲक्टिव्हिटी सांगतो तुम्हाला कोणकोणते सबमिट करायचे. सर्वात पहिल्यांदा आपण आता ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे. आता दुसऱ्या याला तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या याला तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी जी काय ओके दुसरी ॲक्टिव्हिटी सिलेक्ट करायची. नंतर तिसऱ्याला तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी, ओके, ही ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. ओके, आणि चौथ्याला तुम्हाला इथं ओके जे काय हेल्थी लाईफ फिटनेस म्हणून ही एक ॲक्टिव्हिटी भेटेल, ही एक ॲक्टिव्हिटी तुम्हाला चौथ्याला टाकायची. आणि लास्टला तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी भेटेल बघा इथं. ओके, एक मिनिट, इथं मी तुम्हाला सांगतो कोणती ॲक्टिव्हिटी ती. ओके, तर तुम्हाला लास्टला एक एक मिनिट वेट. तर तुम्हा तर ताईंना तुम्हाला लास्टला जी काय ॲक्टिव्हिटी ॲड करायची ती ही ॲक्टिव्हिटी ॲड करायची, बाकी सर्व सेम भरायचे. आणि याच्यामध्ये जे काही ॲक्टिव्हिटी आहेत त्या प्रत्येकाला चेंज करायच्यात आणि तुम्हाला युनिक युनिक फोटो जे काही ॲड करायचे. मी आता असं करून घेतो, तुम्ही पण अशा प्रकारे करून घ्या. आणि तुमचं जे काय ते पोषण महाच्या डाटा एंट्र्या सर्व असं टाकीत एंट्र्या करीत जा. तर चला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर जे काही डाटा एंट्री इथं टाकून दाखवणार आहे, कारण सध्या माझ्याकडे फोटो अपलोड नसल्या फोटो नसल्यामुळं इथं मला थोडे प्रॉब्लेम येत आहे. तर मी तुम्हाला उद्या एक सविस्तर प्रत्येक ॲक्टिव्हिटी पाच ॲक्टिव्हिटी तुम्हाला मी सांगणार आहे. पाच ॲक्टिव्हिटी कशा टाकायच्या हे पण सांगणार आहे आणि टाकून पण प्रॅक्टिकली दाखवणार आहे. तर त्यांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.